सोलापुरातील श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीनं संकीर्तन आणि सत्संग आयोजित करण्यात आला होता.
सोलापुरातील श्रीविद्या अखंड महायोग सत्संग सभेच्या वतीनं अखंड महायोगी श्रीनिवासजी यांच्या दिव्य सानिध्यात श्रीविद्या महायोग साधक साधिका भाविक भक्तांसाठी महाशिवरात्रीनिमित्त ध्यान आणि सत्संग सोहळा गुजराती मित्रमंडळ इथं आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात जवळपास दोन हजारांहून भाविक भक्तांनी सहभाग नोंदवला. या प्रसंगी अखंड महायोगी श्रीनिवासजींनी श्रीविद्या अखंड महायोग परंपरेतील प्रमुख तीन दिव्य आचार्यांचं भजन अर्थात ध्वनिमंत्र प्रकट केला.
जय शिव शंकर हर हर शंकर भवानी शंकर. जय शिव शंकर हर हर शंकर भवानी शंकर. जय शिव शंकर हर हर शंकर भवानी शंकर. जय शिव शंकर हर हर शंकर भवानी शंकर.